बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ साहित्यिक चंद्रकुमार नलगे सर लिखित रातवा, प्रकरण अकरावे. शाळेत गेल्या गेल्या हस्ताक्षर स्पर्धा होती. त्यात पहिल्यापेक्षाही जास्त मन लावून भाग घेतला. तालुक्यात माझा पहिला क्रमांक आला. नव्या उत्साहानं मी शाळेत रमून गेलो. रमण्यासारखी आमची शाळा होतीच तशी. शाळेच्या प्रगतीसाठी सारे गुरुजी आपुलकीनं काम करीत. आमच्या शाळेला लाभलेले फाळके गुरुजी हे हरहुन्नरी शिक्षक होते. ते कवायत शिक्षक होते. ते कितीतरी प्रकारच्या आमच्या कवायती घ्यायचे. लेझिम, डंबेल्स, रंगीबेरंगी कागदांच्या झिरमिळात चिकटवलेल्या गोल कड्यांची कवायत किती मोहक दिसे. लाठी कवायत शिकताना अंगात विरसरी संचारे. रुमाल कवायत ही सर्वांना आवडे. उभा मल्लखांब, वेताचा झुकता मल्लखांब यावरच्या कसरतीने डोळ्यांचं पारणं फिटे. खो खो, हुतुतू यातले कौशल्य वाखाणण्यासारखं होतं. तालुक्यात आमच्या शाळेचा सर्व बाबतीत वरचा क्रमांक असे. याचं सारं श्रेय फाळके गुरुजींना असे. फाळके गुरुजी हे अष्टपैलू व्यक्तिमत्वाचे होते. हस्ताक्षर तर मोत्यासारखं होतं. ते सगळ्या शाळेतील मुलांचं हस्ताक्षर घोटवून घेत. बागेत बोरू लावलेला असे. त्या बोरूच्या सुंदर लेखण्या करीत. त्या बोरूच्या लेखण्याने काढलेली हस्ताक्षरं म्हणजे एक नवलाईच असायची. हस्ताक्षरात जिल्ह्यात आमच्या शाळेचा उल्लेख होई. बोरूच्या लेखण्यामुळं आमचा गाव बोरूचं बेटच बनलं होतं. सर्व जगातल्या राजकन्यांचे उत्तम हस्ताक्षरांचे पण लागले असते तर जगातल्या साऱ्या राजकन्या आमच्या गावच्या सुना झाल्या असत्या. आमचा गाव म्हणजे सुंदर अक्षरांचं बेट झालं होतं. फाळके गुरुजी नाना नमुन्यांची हस्ताक्षरं गिरवून घेत. फाळके गुरुजींना संगीताची आवड होती. ते स्वतः उत्तम गातच, पण सुराची पेटीही उत्तम प्रकारे वाजवीत. गावात भजनी मंडळांची भजनं त्यांच्याविना होत नसत. त्यांना नाटकाचा छंद होता. नाटकातील गाणाऱ्या पात्राची भूमिका त्यांच्याकडेच असे. शाळेत गणेश चतुर्थीला कार्यक्रम बसवीत. गाणी, नाटिका, नाट्यछटा इत्यादीचे बहारदार कार्यक्रम होत. गुरुजी या कार्यक्रमाच्या सतत तालमी घेत, स्वतः राबत, मार्गदर्शन करीत, हसत खेळत मुलांमध्ये रमून देखना कार्यक्रम बसवीत. सारा गाव कार्यक्रम बघायला लोटे. आमची शाळा हे एक वैभव होतं, जिथं जागतं चैतन्य होतं.
श्रावणात रात्री भजनं होत. फाळके गुरुजी मला भजनाला नेत, भजन मनाला लावीत. मला त्याची गोडी लागली. मुलं घडत होती. मला तर शाळेचं वातावरण भारून टाकी. मी सगळ्यात भाग घेत असे. नाटिकात काम करीत असे. इंग्रजांच्या विरुद्ध बंड करून उठणाऱ्या तंट्या भिल्लाच्या जीवनावरील तंट्या भिल्ल या नाटिकेत मी काम केलं होतं. तंट्या भिल्लाच्या भूमिकेतील माझा आवेश काही निराळाच असे, आवरच असे. त्याच्या संवादातील शब्दा शब्दावर डोंगरचा भिल्ल इंग्रजाविरुद्ध लढत होता याचं मला अप्रूप वाटे. तंट्या भिल्लाचा वेश आणि आवेश पाहून माझा अभिनय सर्वांना आवडला. हे असं संचारायला कारण होतं. गल्लीत नाना प्रकारचे खेळ मुलं खेळत असत. गोट्यांचा खेळ हा सर्रास होता. बैदूल, ऐर हेही वापरीत. मी ते खेळ खेळत असे. डाव अंगावर आला की ढोपरानं गोटी गदीपर्यंत ढकलीत नेणं, रडकुंडीला पाणी. जिबलीनं खेळण्यात मौज वाटे. डावात पेन्सिली लावून खेळलं की माझ्या पेन्सिली डावात हरल्या जात. पेन्सिली घ्यायला पैसे नसायचे. एकदा घेतलेली पेन्सिल पुरवून पुरवून वापरावी लागे. लेझमाचा डाव मनापासून आवडे. गल्लीतच भिकाईच्या गणपानं हलगी लेझिम जमवली होती. गणपा एवढासा काळ्याला जुनजरबाट वाटणारा गिड्डा होता. तो हलगी फार छान वाजवी. लेझमानं खेळायला लागला की माणसं बघतच राहायची. तोंडातल्या रॉकेलचा जाळ करण्यात तो पटाईत होता. तो आम्हाला लेझिम शिकवी. लग्नात लेझमा हलगीचा खेळ रंगला नाही असं होत नसे. वराड आणताना वरातीच्या वेळी लेझमाशिवाय रंगतच नसे. बायकांची गौरी गणपतीतील झिम्मा गाणी रात्र जागवून काढीत. शिमग्याच्या सणाला बायका सोंग काढीत. सून सासू सासऱ्यांचं भांडण हमखास असे. धोतर कोट मिशा कोळशाने काढून सासरा झालेली शेळक्याची अनुबाई सगळ्यांची पुढारी बने. ती सोंग बघायला सारी गल्ली लोटे. सासूरवाशिनींना तर आपलं नेहमीच्या दुःखाचं कड हलकं करायला शिमग्याची सोंग हे साधन असे. आम्हा मुलांना या सोंगांचं अप्रूप वाटे. कोकणातल्या कुठल्याशा कंपनीचं नाटक गावात आलं होतं. रामायणावर आधारलेलं, सुंदर रेशमी पोशाखांचं जरीटोप घातलेलं, नटून थटून सजलेले नट फार आवडले होते. झगझगीत पोशाखातले राम रावण अपूर्वाईचे वाटले. आम्हा मुलांना वानरसेना आवडली होती. रामाचं आणि रावणाचं युद्ध मनात ठसलं होतं. त्या नाटकातल्या माणसांबद्दल आम्हाला आकर्षण वाटलं. नाटक संपलं, पण आमच्या मनात त्या माणसांबद्दल ओढ निर्माण झाली. त्यांना पाहण्याबद्दल उत्सुकता निर्माण झाली. ही माणसं कंठेश्वराच्या देवळात उतरल्याचं कळलं. मी आणि आमच्या नलगेवाड्यातील मुलं उजाडता उजाडता देवळाकडे गेलो. लपून देवळात पाहिलं आणि आमच्या बालमनाला धक्काच बसला. मी हळूच म्हणालो, अरे ही तर साधीच माणसं आहेत, साई संगत माणसासारखी माणसं. तिथं राम नव्हता, रावण नव्हता, दशरथ नव्हता, कैकई नव्हती की सीता नव्हती. ती चक्क आपल्यासारखीच माणसं होती. आम्हाला नवल वाटलं. राम बिडी फुकत बसला होता, रावण चुलीला जाळ घालत होता. ह्या इतकं केस वाढला दशरथ झोपलेल्या हनुमंताला लाथेनं ढकलीत उठवत होता. म्हणत होता, अरे उठ की, तांदूळ निवडायचं आहेत बघ. सारी वानरसेना अजून घोरत झोपली होती. एखादा राक्षस जागा होता. वानरांचे राक्षसांचे मुखवटे, हनुमंताची गदा, रामाचं धनुष्यबाण, रावणाची कुऱ्हाड खुंटीला अडकून ठेवलेलं होतं. आम्हाला गंमत वाटली. आमच्या बुद्धीला वाटत होतं की रात्रीच्या नाटकात होती तशीच ती राम रावण म्हणून कायम असावीत. हे तर निराळच. आम्ही त्यांच्यावर नजर ठेवून होतो. ते जातील तिकडं मागणं मागणं जायचं ठरवलं. कंटेश्वराच्या देवळाच्या उजव्या बाजूला आमच्या गावचं तळं आहे. ती सारीच आंघोळीला तळ्यावर गेली. आम्ही मागं मागं होतोच. बोळातला राघू म्हणाला, सीता कुठं दिसत नाही? खरंच सीता दिसत नव्हती, कैकई दिसत नव्हती. आम्हालाही आंघोळीची हुकी आली. नाटकवाल्यांच्या जवळच आम्ही आंघोळीसाठी तळ्यावर रेंगाळलो. नाटकवाले पाण्यात उतरले आणि माझं लक्ष गेलं. साई संगीत सीतेसारखा चेहरा दिसला. मी गडबडनं पोरांना म्हणालो, अरे सीता कुठं आहे र? ती काय कुठं पाण्यात पवायला लागली या? पोरं मलाच हसली. माझी टिंगल करीत म्हणाली, बायका कुठं पाण्यात आंघोळ करत्यात होय रे? बघा की ती खरंच कुठं? ती बघा, ती बघा. अरे त्यो माणूस आहे ना, डोसका आहे का भिताड तुझा? सुरोशाचा दत्त्या बोलला. आणि बाया कुठं पोहतात वैर? राघू खरंच तो सीता झालेला माणूस होता. त्याच्या वाढलेल्या केसांचा बुचडा पाठीमागं होता. आम्ही चकित झालो. नंतर कळलं तो राम खरा नव्हता, रावण खरा नव्हता, हनुमंत खरा नव्हता. सीता खोटी होती, कैकई खोटी होती. अगदी माणसासारखी माणसं. जशी शिमग्याच्या सोंगात दाढी मिशा लावून कोट पटका घालून बनलेली शेळक्याची अनुबाई खोटी होती, तशी हीही माणसं म्हणजे सोंगच होती. यातून माझ्या डोक्यात कल्पना सुचली. मी मुलांना म्हणालो, आपण बी नाटक करायचं. कसलं? राम रावणाचं. म्हणजे ह्यांच्यासारखं? हा, पर ते जमायचं कसं? ह्यासनी कसं जमतंय तसंच हे बी माणसं आणि आपण बी माणसं.
पर ही मोठी माणसं आहेत, आपण लहान असलो म्हणून काय झालं, माणसंच की. ते बी खरंच. आज आपण असं करायचं. कसं? आज पुण्यांदा नाटक बघायचं, मन लावून समध्याने चिपट चिपट धान्य आणायचं. ते कशाला र नमा? नाटकवाल्यांना द्यायला. गाववालं कीर्तनवाला देतात तसंच या नाटकवाल्यांना बी जमेल तसं धान्य देतात, आपण बी देऊया असं ठरलं. कुणी चोरून, कुणी मागून, कुणी रडून, कुणी आईचा मार खाऊन चिपट चिपट धान्य आणलं. देवळावर जमल्या धान्याच्या ढिगात ओतलं. मन लावून रामायण बघितलं. राम रावण युद्ध हे आमच्या नाटकाचं नाव. मंचच संवाद. ढाली तलवारी करायला, वानरांचं राक्षसांचं मुखवटं बनवायला पत्र्याचं फुटकं डबं जमा केलं. उकिरड्यावर पडलेलं गंजलेल्या टाकून दिलेल्या पत्र्याचं तुकडं गोळा करण्यासाठी गावातल्या गारी उकिरडं पालतं घातलं. वानरसेना राक्षससेना यांचं मुखवटं पत्र्यांचे बनवले. ढाली तलवारी तयार केल्या. वाकड्या फोकांना फडकी गुंडाळून वानरांच्या शेपट्या बनवल्या. राम लक्ष्मण रावण यांचं जिरोटोप तयार केलं. हनुमंताच्या गदेसाठी घायपाताचा गड्डा जमीन खणून काढला. त्याला रंगीबेरंगी सोनेरी कागद चिकटवले. माणसाने आम्हाला खुळ्यात काढलं. शिनजोडीच्या पोरांनी टवाळी केली. मुखवटं करताना पत्र्यानं हात कापले. गारी उकिरड्यावरून फिरताना फुटक्या काचा लागल्या. काटं टोचलं, कुत्री अंगावर आली. घायाचा गड्ढा काढताना तटातनं साप सळसळत पायाजवळनं गेला. घाबरलो, गांगरलो, पण धीर सोडला नाही. रामानं लक्ष्मणानं सीतेनं वनवास भोगला. एक नाही, दोन नाही, चौदा वर्ष, ते बी आटिंग्या रानात वनात. मग आपल्याला एवढंसं लागलं तर डगमगायचं कशाला, अशी भावना मनात उभी राहायची. अखेर आटापिटा करून राम रावण युद्ध सुरू झालं. या साऱ्या जमवाजमीत पोरांना घरचा मारही मिळायचा. काय डोक्यात खूळ घेऊन बसल्यात ही कार्टी, अशा शिव्यांची सवय झाली. तरीही राम रावण युद्धाच्या रंगीत तालमी सुरू झाल्या. आमच्या घराजवळच एक पडकं घर होतं. त्या घराच्या पडक्या भिंतीच्या आडोशाला आमच्या राम रावण युद्धाची तयारी चालू असायची. या राम रावण युद्धात मी इतका गुंतून गेलो होतो की घराची आठवणही राहायची नाही. एकदा असंच झालं. आम्ही पडक्या भिंतीच्या आडाला रावणाची दहा तोंड तयार करत बसलो होतो. तेवढ्यात माझी आई मला शोधत त्या पडक्या घरात आली. माझ्या हातातली रावणाची दहा तोंड जोडलेली कामटी हिसकावून घेत रागानं म्हणाली, हे न हे न पोटं भरत्यात काय रे? आ पोटं भरत्यात? जळला तुझा उद्योग ह्यो? थांब, चुलीतच घालतो या रावणाला.
अगं आई, मोडू नका मोडू नका तर काय तोंड बघित बसू? सांज झाली, तुला काय सांगितलं होतं? मला काही आठवत नव्हतं. मी वेंद्र्यासारखा गप्प झालो तेव्हा ती म्हणाली, तुला नालची भाजी आणायला सांगितली होती का नाही? आणलीस? ध्यानात राहिलं नाही माझ्या. हे कसं ध्यानात राहिलं मग? थांब, चुलीतच घालती सारे हे. आईनं ती तयार झाली रावणाची तोंड मोडली, कुस्करली, चुलीत घालून टाकली. धुसफुसत राहिली. संताप गिळत म्हणाली, आता दमून माणसं आली की काय घालू माणसांच्या पोटाला? कळत कसं नाही तुला? तुझा बाप कसला आहे ते माहीत आहे ना तुला? जित्ती घालील की चुलीत मला. आईचं खरं होतं. डुऱ्यातील जमिनीतून फारसं धान्य हाती लागत नसे. बाद्याच्या रानाचा खंड राम कुंटूच्या आईला घालून महिनाभर पुरेल एवढंच मिळे. दादाने अष्ट्या वाळव्याला जाऊन केल्या डुकरांनी काही दिवसच चूल पेटे. इकडं तिकडं केल्या मोलमजुरीतून तिखट मिठाचा खर्च भागवता भागवता आईच्या नाकी नऊ यायचं. आबाला किंकाच्या कुंटुराच्या वझ्याची मजुरी मिळे. त्यातूनच सात आठ माणसांचा धडूत कपडाही पुरा होत नसे. उन्हाळ्यात रानामळ्यातल्या कणीस ताटावर दिवस ढकलत, पण ऐन आषाढ आला की चारी वाटा बंद होत. पावसानं रोजगाराची हमी नसे. उन्हाळभर मिळवलेलं कोकणातलं पाऊस वारं येईपर्यंत टिके. हे सारं आईला माहीत होतं. म्हणून ती डुऱ्यातनं आलेलं काळं भात लिपान घालून टोपल्यात ठेवी. काही झालं तरी त्याला हात लावीत नसे. पाऊस काळ हा मोठा काळ, तो निभावून नेणं कठीण होई. म्हणून आई या टोपल्याला जीवापाड जपे. कुडुकी संपली, उतरंडीतील फुटकळ तळाला गेलं की ऐन आषाढात आई टोपलं फोडी. आईनं पुरावा म्हणून कुठून तरी कुणाकडून तरी भाताचा कोंडा मिळवी. तो कोंडा काळ्या भातात मिसळी, त्याचं दळण करी, त्या पिठाच्या भाकरी घाली. खाताना भाकरी तोंडातून फिरे, पण पोटातल्या भडकलेल्या आगीपुढं कसलंही गिळावं लागे. डोळं मिटून गिळायचं, अगदी डोळं झाकून. कोरड्याशाला काही नसे. पावसाळ्यात गवतातून नालची भाजी उगवत असे. पिवळ्या फुलांची, चिटुकल्या पानांची नाल आमच्या बाद्यात गवतभर उगवे. जनावरं तिला तोंड लावायला काकू करीत, पण तसली भाजी आई तोडून आणे. ती तव्यात मीठ घालून शिजवी. त्या नालच्या गोळ्यांबरोबर काळ्या भाताची भाकरी खावी लागे. घशात तोटरं बसत. आई शाळा सुटली की मला बाद्यात जायला सांगे. मी अंगावर इरलं घेऊन कोसळत्या पावसात बाहेर पडे. गुडघाभर चिखल तुडवीत जाताना मरण आठवे. बांध कसं तरी गाठे. वाऱ्याचा झपाटा इरलं दाबीत राही.
पावसानं गारठा सुटलेला असे. थंडीनं कुडकुडत गारटलेल्या हाताने नालची भाजी तोडे. चांगली परातीभर झाली की तसल्या पाऊस वाऱ्यातनं चिखला पाण्यातून घर गाठे. गारठ्यानं अंग गारटून गेलेलं असे. बोटं किरंजवलेली असत. दातावर दात थाड थाड उडत. मग आई चूल पेटवी. चुलीच्या जाळाला हातपाय शेकायला लावी. चरचरून शेकलं की मग जरा बरं वाटे. आई तव्यात नालची भाजी शिजवी. जर्मनी थाटलीत गरम गरम भाजीचा गोळा वाढी. कोंड्याच्या भाकरीबरोबर नालची भाजी खाताना कसली आली आवड निवड. कधी भाजीचा गोळा खाऊन रात्र ढकलावी लागे. वाटे हा पाऊस काळ केव्हा संपणार? पण पाऊस काळ संपता संपत नसे. आमचा काळ हटत नसे. आज आईनं मला रानात जाऊन भाजी आणायला सांगितलं होतं, पण रावणाच्या दहा तोंडाने काही सुचू दिलं नव्हतं. राम रावण युद्धानं युद्धाचा प्रसंग आणला. भुकेला अळका असल्या तात्यानं चांगलीच कानशील रंगवली. आईनं वरण्याचं माडगं केलं, त्यावर निभावलं. नाहीतर कामाधामातून दमून आल्या माणसांची भूक विलक्षण असते. आईनं सारवासारव करून वेळ मारून नेली, नाहीतर माझी काही खैर नव्हती. या साऱ्या परवडीतून राम रावण युद्ध उभं राहिलं. लुटूपुटूचं नाटक, पोरासोरांचा खेळ, पण केवढा उत्साह. सीतेचा पण, शिवधनुष्य मोडणे, असा राम सीतेचं लग्न, रावणानं सीतेला पळवून नेणं, राम रावण युद्ध, वानरसेना राक्षससेना युद्ध, रावणाचा वध, झालं नाटक. पण छान जमलं होतं. वानरसेना हनुमंतांसह गोल गोल फिरून म्हणत असे, आम्ही वानरसेना करू रावणाची दैना. मग राक्षस सेना गोल गोल फिरे आणि म्हणे, आम्ही राक्षस सेना करू रामाची दैना. गल्लीतल्या माणसांना नाटक खूप आवडलं. म्हाताऱ्या कोताऱ्या माणसाने आमचं गालगुच्च घेतलं. कौतुकानं बोटं मोडली. सुरवशाचा गोपाळ मामा आईला म्हणाला, तानाका पोराची दृष्ट काढ, चांगला खेळ केलाय पोरांनी. मग आठ दहा दिवसांनी एखादी म्हातारी येईन म्हणे, नमा आज तुझा खेळ कर बाबा, बघूसा वाटतो ह्या. एवढं म्हटलं की आम्हाला स्फुरण चढे. उतावळेपणा उतू जाई. रात्री चांदण्यात राम रावण युद्ध सादर होई. कुणी आनंदानं पैसे दी, एक दोन आणा मिळाला की त्यातून नाटकाच्या सामानाची दुरुस्ती होई. पहिल्या पहिल्यांदा सीता कोण झाले ते माणसांना कळत नसे. नंतर कळलं, सीता दुसरं तिसरं कोण असणार, तानाकाचा नमाज की. मी पातळ नेसलो की आयाबाया आलाबाला घ्यायच्या. या खेळ खंडोबातून माझी काहीतरी करीत राहण्याची भावना बळावत गेली. शाळेतल्या तंट्या भिल्लाची भूमिका त्यामुळेच वठवता आली.
धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त एकोणसाठ रुपयात. फक्त एकोणसाठ रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.